बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रचाराचा आज स्पेशल संडे आहे. आज बघतोय आपण गावागावात आणि सध्या प्रचारातला रणधुमाळी आहे. महायुतीकडून भाजपकडून आता जी प्रचाराची रणधुमाळी आहे ती युद्ध पातळीवर सुरू आहे. आपण कणकवली तालुक्यातील फोंडा गावामध्ये लोरेमध्ये आहोत. लोरेमध्ये स्वतः मनोज राव राणे यांच्या गावामध्ये मतदारसंघामध्ये आहेत, प्रचाराला उतरले आहेत ते आणि खास करून त्यांचा मतदारसंघ आहे. काय सांगाल एकंदरीत सध्या वातावरण? आज स्पेशल संडे आहे आणि मोठी गर्दी दिसते एकंदरीत प्रचाराला.
स्पेशल संडे असा काय नाही, आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा स्पेशलच असतो. आणि खास करून भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे आमचे दोन्ही उमेदवार, जिल्हा परिषदेचे सन्मान्य आमचे बबन मामा आणि आमची स सौ आमचे मानसी मराठे, या दोन्ही आमच्या उमेदवार हे आमच्या गावातून असेल, आमच्या संपूर्ण भागातून असेल, चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. आणि आपण बघत असाल प्रचार यंत्रणेत जवळपास शेकडो कार्यकर्ते आज प्रचारासाठी उतरले.
एकंदरीत तुमचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे हा, आणि गेल्या वेळी तुम्ही ह्याच मतदारसंघात होता. आता मामा आणि मराठे मॅडम आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आमचा हा पूर्ण मतदारसंघ आहे, हा भारतीय जनता पार्टीला असेल किंवा राणेसाहेबांना मानणारा सर्व मतदार आहे. आणि आमची संघटनात्मक बांधणी जवळपास ऐंशी टक्के मतदान ऐंशी टक्के मतदान आम्ही प्रत्येक इलेक्शनला घेतोय. त्याच्यामुळे नक्कीच तोच रेशो आणि त्याच पद्धतीने मतदान हे आमच्या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांना होईल.
महायुतीचं अस्तित्व आहे ते ते मोठ्या प्रमाणात आहे. काही ठिकाणी उमेदवार देखील, अन्य देखील उमेदवार आहेत, त्यांचं अस्तित्व पणाला, त्याच्याबद्दल काय सांगाल? किती मताधिक्य या मतदारसंघामध्ये आपल्यामध्ये मिळू शकतं?
मताधिक्याचं बोलाल तर गेल्या वेळेला आम्ही जवळपास बावीसशेचं मताधिक्य इथे घेतलेलं आहे ह्या आमच्या ह्या पंचायत समितीला, बावीसशेचं बावीसशे चाळीसचं मला वाटतं त्याच दरम्यान मताधिक्य राहील. आणि बाकी अन्य उमेदवार आहेत, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत लोकांसमोर मांडण्याचा अधिकार आहे. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून, महायुती म्हणून आम्ही केलेली कामं ही आम्ही लोकांपर्यंत त्या ठिकाणी जातोय आणि आमचे सर्व कार्यकर्ते त्याच पद्धतीने कामाला लागले आहेत. दोन्ही आमचे उमेदवार, किती कोणी उमेदवार असतात, दोन्ही उमेदवार आम्हाला चांगलं मताधिक्य ह्या मतदारसंघात मिळेल.
बाबा, स्पेशल संडे आहे आज, प्रचारासाठी महिला वर्ग पण देखील घरावर बाहेर पडलाय, काय सांगाल?
आता आधी याचं मेजर किंग मनोजराव राणे आहेत, आज आले ते कसोशीने कार्यक्रम करतात, कसोशीने ते राबतात, सरपंचसुद्धा त्यांचे भाऊ आणि हे इतर जे लोक आहेत ना ते कसोशीने कार्यकर्ते करतात. तुम्हाला मी दोन तीन वेळा सांगितलेलंच आहे, त्याप्रमाणेच होणार आणि त्याप्रमाणे मनोजराव राणे हे लोक ही जनता करणार, त्याबद्दल वाद नाही.
निश्चितच. मॅडम, तुम्ही देखील आज आज मोठ्या संख्येने महिला वर्ग आहे, सुट्टी असते, आज रविवार आहे आणि त्या निमित्ताने आज तुम्ही मोठे प्रचार करता, एकंदरीत काय वातावरण आहे?
वातावरण खूपच छान आहे आणि प्रत्येकामध्ये स्वतःमध्ये असं हे आहे की बाबा ही बहुमत मिळालं पाहिजे म्हणून प्रत्येकजण अगदी शंभर टक्के आपले प्रयत्न करतोय. आणि आज इतकंच मोठा म्हणजे ग्रुप सगळा आलेला आहे, बाहेर पडलेले आहेत सगळे स्वतःच्या मनाने आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना नक्कीच यश येऊन आम्हाला चांगलं यश मिळेल.
म्हणजे विजय निश्चित आहे, फक्त मताधिक्य वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हो हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा. अ, काय आवाहन करायला मतदारांना?
बहुमताने आम्हाला निवडून द्या एवढंच आवाहन करेन आता तरी. <laughs>
निश्चितच स्पेशल संडे आहे आज आणि या संडेच्या निमित्ताने बहुसंख्य जे मतदार आहेत ते आता अ, प्रचाराला बाहेर पडले आहेत. नेते मंडळी देखील आज प्रचाराला सभा घेतील आणि यानंतरच आजचा स्पेशल संडे हा समाप्त होईल. पण अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कणकवली तालुक्यामध्ये सध्या आपण बघतोय की ही आजचा रविवार हा प्रचाराचा रविवार एकंदरीत आपल्याला पाहायला मिळताना दिसत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.